लागला. राजीव चंद्रशेखरनसारखा उमेदवार आहे. केरळमध्ये वीस जागा आहेत, जी नॉन फर्टाईल लँड आहे तिथे आज ना उद्या आपल्याला घुसायचं आहे आणि काही प्रमाणात का होईना एक जागा, दोन जागा, तीन जागा हळूहळू हळू तंबूत शिरून उंटानी तंबूच काबीज करायचं, या पद्धतीनं त्या राज्याबद्दल बोलता येईल.
खरं. शैलेंद्रजी, आपल्याबरोबरची ही चर्चा आपण सुरू ठेवणारच आहोत, पण त्यापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या आजच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील नवमतदार आणि दिव्यांग मतदारांसह महिलांचा देखील चांगला प्रतिसाद दिसून आला, त्याविषयी पाहूया हा वृत्तांत.
लोकसभा निवडणुकीच्या आज दुसऱ्या टप्प्यात देशात मतदारांचा उत्तम प्रतिसाद पाहायला मिळाला. अनेक मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ, राज्यसभेच्या खासदार आणि सामाजिक कार्यकर्त्या सुधा मूर्ती यांनी आज मतदानाचा हक्क बजावत मतदानाचं आवाहन केलं. माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला, माजी क्रिकेटपटू राहुल द्रविड, जवागल श्रीनाथ आणि अनिल कुंबळे यांनी देखील आज मतदान केलं. वाशिमच्या चेतन सेवांकूरमधल्या दृष्टीबाधित दिव्यांग विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावला. एकूण पाच दिव्यांग मतदारांनी ब्रेल चिठ्ठी आणि सहाय्यकाच्या मदतीनं मतदान केलं.